नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कला ही दिनकरला हमालीचे काम करताना बघते आणि दिनकरला घेऊन ती संगीताकडे घरी येते. तेव्हा कलाच्या डोळ्यामध्ये खूप पाणी येत असते आणि ती रडतच संगीताला विचारते की आई, तुला तर सर्व हे माहिती होते की बाबा काय काम करतात, मग तू सुद्धा मला का सांगितले नाही? आज तू सुद्धा मला परके केले म्हणून कला रडू लागते. तर संगीता रडतच म्हणते की नाही ग पोरी, खरंच असे काही नाही. अगं दिवसभर आणि रात्री झोपेपर्यंत फक्त तुझाच विचार माझ्या मनामध्ये येत असतो. माझ्या तोंडामध्ये दिवसभर आणि रात्रभर फक्त कलाचेच नाव असते. माझी जर कला असती, माझी कला असती तर तिने असे केले असते, माझी कला असती तर तिने तसे केले असते. आणि तुला जर खोटं वाटत असेल तर यांना विचार म्हणजे दिनकरला. तेव्हा दिनकर सुद्धा खूप रडत असतो. तर कला म्हणते की आई, इतके सर्व घडले तेव्हा तुला माझी आठवण का आली नसेल ग? आई, फक्त तुम्हाला एकदा सांगायचे होते, मी फक्त सगळं सोडून आले असते. म्हणून कला खूप रडू लागते. तर संगीता म्हणते की अगं म्हणूनच तुला नाही सांगितलं की बाळा आता तुझे लग्न झाले, तुझे कुटुंब मोठे आहे, तुला तुझा संसार आहे आणि तेथे तुला खूपच व्याप आहे आणि इतके तुझ्या मागे व्याप असताना आम्ही तुला अजून त्रास द्यायचा का? मला ते नाही पटले म्हणून मी तुला नाही सांगितले. तेव्हा कला म्हणते की आई, कुटुंब जरी मोठे असले आयुष्यामध्ये नव्या गोष्टी तर घडणारच, पण याचा अर्थ असा नाही होत जे नाते जन्मापासून मिळाले त्याची नाळ तोडायची का? खरंच मला आई आज खूप वाईट वाटते. आज जर मी बाबांना बाजारात पाहिले नसते तर तुम्ही मला कधीच काहीही सांगितले नसते. आणि कला दिनकरला विचारते की हो ना बाबा. तर तेवढ्यात काजल येते आणि कलाला बघून म्हणते की अगं तायडे, तू केव्हा आलीस? तेव्हा काजल संगीता, कला आणि दिनकरच्या डोळ्यातील पाणी बघून विचारते की काय झाले, काही मॅटर झाले का? आणि कलाला म्हणते की काय ग तायडे, काय झाले? तू दाजींचे काही भांडण झाले का? दाजी तुला काही बोलले का? आणि आपल्या शर्टाच्या बाह्या मागे करत म्हणते की थांब, मी आत्ताच्या आत्ता जाते आणि त्यांच्याकडे बघून येते. तेव्हा कला म्हणते की काजल, आणि काय ग, तुला तर खूप काळजी आहे ना माझी? तर काजल म्हणते की हो आहे ना, तुझ्यासाठी काही पण, तू बोल फक्त की काय करायचे ते. तेव्हा कला म्हणते की का ग, का खोटं बोलले तुम्ही माझ्याशी? तेव्हा काजल आईला विचारते की आई काय ग, काय झाले? कला म्हणते की अगं आईशी का बोलते, माझ्याशी बोल. मला तर वाटले होते की माझी गुंड्या तरी मला खरं सांगेल. म्हणून कला खूप रडू लागते. तर काजल कलाजवळ येते आणि तिला मिठी मारत म्हणते की अगं तायडे, तू असे बोलू नकोस आणि हे बघ अगोदर सांग की काय झाले ते, आता आपल्याला सुद्धा वाईट वाटते. तर कला म्हणते की अगं गुंड्या, मग मला किती वाईट वाटले असेल, तू का नाही सांगितले ग मला? तर काजल म्हणते की काय? तर कला म्हणते की आपले बाबा पैसे मिळवण्यासाठी हमाली करतात. तेव्हा कला दिनकर जवळ येते आणि दिनकरचे दोन्ही हात आपल्या हातामध्ये धरून कलाच्या डोळ्यातील पाणी त्या हातावर पडते आणि ती दिनकरला म्हणते की बाबा आज मी नालायक सिद्ध झाले, कारण मी माझ्या बाबासाठी काही करू शकले नाही. आणि त्या हाताकडे बघून म्हणते की बाबा खरंच हात बघा बाबा तुमचे कसे झाले की ज्या वयामध्ये तुम्ही आनंदाने आणि सुखात राहायला हवे त्या वयामध्ये तुम्हाला हे असे कष्ट करावे लागतात. आणि कला खूप रडू लागते. तर दिनकर रडतच म्हणतो की अगं ज्या वयामध्ये मला कष्ट करायला हवे होते त्या वयामध्ये मी तुझ्या जीवावर खूप आ, म्हणजे मज्जा केली, काम केले नाही. मग आता तरी हे भोग भोगावे लागणारच ना ग. तू एकटी सर्व कसे करणार ग? आम्हाला आमची जरा तरी लाज वाटायला नको का? तू तरी कायम किती सहन करणार? म्हणून कला आणि दिनकर खूप रडू लागतात. तेव्हा कला दिनकरच्या डोळ्यातील पाणी पुसते आणि उठून ती आपल्या डोळ्यातील पाणी पुसते आणि दिनकरला म्हणते की बाबा आता मी येते, आता यापुढे काय करायचे ते मी बघेन. तेव्हा संगीता म्हणते की अगं थांब पोरी. तर कला आपली पिशवी घेते आणि नाही आई मी परत येईल असे बोलून कला जायला निघते. तर क काजल तिला जाताना म्हणते की तायडे सॉरी, आणि कला रडतच निघून जाते. तेव्हा संगीता, दिनकर, काजल यांना तर खूपच वाईट वाटते. त्यानंतर इकडे अद्वैत, आबा, सरोज आणि रोहिणी हे सर्वजण कलाची वाट बघत असतात आणि अद्वैत कलाला फोन लावत असतो, परंतु कला फोन घेत नसते. तर अद्वैत म्हणतो की कुठे गेली असेल, फोन का घेत नाही? तर आबा म्हणतात की अरे येईन ती कुठेतरी अडकली असेल. तेव्हा अद्वैत म्हणतो की पण आबा तिला नसता आगाऊपणा कोणी करण्यासाठी सांगितला होता? घरामध्ये रघु आहे, आनंद आहे, अंजू आहे, ते गेले असते मार्केटमध्ये, तिला स्वतः जायची काय गरज आहे? तर नैना लगेच रागाने म्हणते की अद्वैत तू अगदी परफेक्ट बोलला, मला विचार ना ती कशी आहे, तिला कायम सगळ्यांच्या पुढे पुढे करायचे असते, ती या घरासाठी किती काही करते हे तिला त्याशिवाय दाखवता येणार नाही ना. आणि तेवढ्यात कलाही येते. तेव्हा सरोज लगेच कलाजवळ येते आणि काय ग कुठे गेली होतीस, फोन उचलता येत नाही का तुला? तेव्हा अद्वैत लगेच कलाला म्हणतो की तुझा फोन तर तुझ्याकडेच असतो ना कायम, मग तो उचलता काय येत नाही? जगातील सर्व काम तुला करायचे असतात, मग फोन उचलून तुला सांगता येत नाही का तुला येण्यासाठी उशीर होतो मग? आणि हे सर्व सामान तुला आणायचे होते तर ऑनलाईन मागायचे होते, अंजूला सांगायचे होते, रघुला सांगायचे होते, तुला स्वतःला ह्या गोष्टी करून काय करायचे होते? इतकी वर्ष ह्या गोष्टी या घरामध्ये मॅनेज तर होतच आल्या. आणि एकदा फोन चेक कर स्वतःचा की किती कॉल केले मी तुझ्या फोनवर. तेव्हा नैना लगेच रागाने म्हणते की अगं एकतर मला किती भूक लागली, तुझ्यामुळे माझ्या जेवणाची वेळ सुद्धा चुकली, प्रेग्नेन्सीमध्ये किती भूक लागते हे तुला कळते का? तेव्हा कला मात्र काही उत्तर देत नाही, ती फक्त रडत असते. तर आबा म्हणतात की थांबा, ती आत्ताच आली ना. तेव्हा रोहिणी लगेच म्हणते की डॅड इतकी सिंपती दाखवायची गरज नाही, मुळात तिने अद्वैतचा फोन उचलायला हवा होता, एवढे सगळं घडलंच नसते. तसंही सामान आणण्यासाठी आम्ही नाही सांगितलेले, ती स्वतःहून गेली होती. तेव्हा कला मात्र काही उत्तर देत नाही आणि रडतच ती आतमध्ये निघून जाते. तर सरोज म्हणते की बघा आपण सर्वजण तिला इथे बोलतो परंतु त्याचे तिला काहीच घेणे नाही. काही न उत्तर देता ती तोंडावर निघून गेली. तेव्हा कला रूममध्ये येते आणि खूप रडत असते. तेवढ्यात अद्वैत तिच्या मागे येतो. तर कला लगेच रडायचे थांबते तेव्हा अद्वैत म्हणतो की आम्ही सर्वजण तुझ्याशी बोलत होतो, तू काही न उत्तर देता आतमध्ये का निघून आलीस? तेव्हा कला म्हणते की काय उत्तर हवे होते सर्वांना, सर्वजण मला अपराधी ठरवून ऑलरेडी मोकळे झाले होते. तेव्हा अद्वैत म्हणतो की तरी सुद्धा तुला येण्यासाठी इतका उशीर का झाला, या प्रश्नाचे उत्तर तुला द्यावेच लागेल. तेव्हा कला उठते आणि तुला ऐकायचे ना मग ऐक, मी घरी येण्यासाठी वेळेतच निघाले होते, पण वाटेमध्ये मी माझ्या बाबांना हातगाडी ढकलताना पाहिले आणि कला जे सर्व बघितले ते सर्व अद्वैतला सांगते आणि ते सर्व बघून माझ्या मनाला काय वाटले असेल त्याचा तू विचार सुद्धा करू शकत नाही. तेव्हा अद्वैत म्हणतो की हातगाडीवर तर त्यांचा तर मिसळीचा स्टॉल आहे ना. तेव्हा कला सांगू लागते नयनाताईच्या लग्नासाठी आईने कर्ज घेतले होते आणि ते कर्ज फेडण्यासाठी त्यांना आता हे काम करण्याची वेळ त्यांच्यावर आली. कर्जाचे हप्ते फेडले नाही म्हणून पतसंस्थेवाले ही घरातील गाडी घेऊन गेले आणि जर पुढचे हप्ते भरले नाही तर मिसळीचा स्टॉल सुद्धा घेऊन जाणार. हे सर्व ऐकल्यानंतर मला काय करावे ते सुचेनासे झाले रे. मला कशाचीच कल्पना नव्हती आणि मी जर आज माझ्या बाबांना बाजारामध्ये हातगाडी ढकलताना पाहिले नसते तर मला कळलेच नसते की तेथे नेमकं काय प्रकार आहे तो. पैशासाठी वाटेल ते काम करण्याची माझ्या वडिलांवर वेळ आली आणि या सगळ्यामध्ये माझे माझ्या फोनकडे लक्ष नसते म्हणून मी तुझे पण फोन कसे घेणार म्हणून कला रडू लागते. तर अद्वैत म्हणतो की तरी सुद्धा तू जर खाली हे सर्वांना सांगितले असते तरी सुद्धा तुला कोणी बोलले नसते आणि तुझ्या आईबाबांवर ही जी वेळ आली ती तर त्यांच्यामुळेच आली ना. दुसऱ्यांना जर फसवले तर हे असे भोगावे लागते. तर कलाला आणखीन वाईट वाटते आणि अद्वैत बाहेर निघून जातो. तर कला आपल्या डोळ्यातील पाणी पुसते आणि कोणी कितीही काही म्हटले तरी सुद्धा मला माझ्या आईबाबांची मदत करावीच लागेल असे ती ठरवते. त्यांना माझी गरज आहे, अशा परिस्थितीत मी त्यांना एकटे नाही सोडू शकत. त्यावर इकडे खऱ्यांच्या घरी दिनकर, संगीता आणि काजल हे टेन्शनमध्ये बसलेले असतात, कारण आज हे सर्व कलाला समजलेले असते. तर संगीता म्हणते की कलाला हे सर्व कळायला नको होते, तिच्या जीवाला खूप टेन्शन आले असेल. तेव्हा दिनकर रडतच म्हणतो की अगं पोरगी भेटल्यानंतर कोणत्या बापाला आनंद होत नाही, पण आज कसे काळजामध्ये झसक झाले, ती आज मला भेटायला नको होती. पोरगी सासरी गेल्यानंतर ती सुखात असावी, तिला माहेरचे कोणतेही टेन्शन नसावे असे वाटते, पण तेवढे सुद्धा सुख आपल्या नशिबात नाही ग. तेव्हा संगीता सुद्धा म्हणते की हो खरंच माझी कला खूप दुखावली गेली, तिला कसे समजावू तेच मला कळत नाही. त्यानंतर इकडे कलाला सारखे दिनकर हमालीची गाडी ओढतो तेच तिच्या डोळ्यासमोर येत असते आणि ती विचार करते की या वयामध्ये मी बाबांना असे काम करताना नाही बघू शकत, काही झाले तरी मला आई बाबांना मदत करायलाच हवी. अगोदर सारख्या मला रुखवतांच्या आणि दागिन्याच्या ऑर्डर तर नाही घेता येणार, इकडे कुणाला ते नाही आवडणार, मग मी नेमकं काय करू शकते. तेव्हा कलाने ज्या डिझाईन्स काढलेल्या असतात त्या डिझाईनची तिला आठवण होते आणि मिस्टर स्वामीनाथनला त्या डिझाईन किती आवडलेल्या होतात, ते तिचे किती त्या डिझाईनचे कौतुक करत असतात हे सर्व आठवते. तेव्हा कला लगेच मोबाईल घेते आणि सानिकाला फोन लावते आणि सानिकाला म्हणते की अगं मी कला चांदेकर बोलते, मला तुझी थोडीशी मदत हवी होती. सानिका म्हणते की हो मॅडम बोला काय झाले ते. तेव्हा कला विचारते की अगं सानिका तुला ज्वेलरचे सारखे नवीन नवीन डिझाईन्स लागत असतील ना गं? सानिका म्हणते की हो मॅम, आमचे ते वेगळे डिपार्टमेंटच आहे. विचारते की मग त्या डिझाईनच्या बदल्यामध्ये तू तुझ्या आर्टिकलांना काही पैसे देते का? तर सानिका म्हणते की हो, कंपनी प्रत्येक डिझाईन्स मागे आर्टिकलना पे करते. सानिका विचारते काय हो मॅम, काय झाले? तेव्हा कला म्हणते की अगं सानिका, मी जर तुला डिझाईन्स बनवण्यामध्ये मदत केली तर चालेल ना? तर सानिका म्हणते की मॅम असे का विचारता आणि मी तुमची मदत कशी घेऊ शकते? कला म्हणते की त्या सर्वाचा तू विचार करू नको, मला फक्त इतकेच सांग की मी मदत केली की चालेल का तुला? तेव्हा सानिका म्हणते की हो मॅम, नक्की चालेल, त्या दिवशी तुम्हीच मदत केली होती म्हणून. तर कला म्हणते की त्यावेळेचे जाऊन दे, यापुढे जर मी तुला डिझाईन्स बनवून दिले तर तू तुझ्या आर्टिस्टला जसे पैसे देते तसे मला सुद्धा देशील का? तेव्हा सानिका म्हणते की पण मॅम, हे जर अद्वैत सरांना जर कळले तर? कला म्हणते की नाही कळणार. तर कला म्हणते की नाही, त्याला नाही समजणार, ही गोष्ट फक्त आपल्या दोघीतच राहील. तेव्हा सानिका तयार होते आणि चालेल असे बोलते. तेव्हा कलाला आनंद होऊन thank you so much असे सानिकाला म्हणते आणि परत मी तुला कॉल करते असे बोलून फोन ठेवते. त्यावर सकाळ होते तर कला ही बाथरूममध्ये आंघोळ करण्यासाठी जायला निघते. तर अद्वैत धावतच येतो आणि एक सेकंद अगोदर आंघोळीसाठी मी जाणार असे तो कलाला म्हणतो. तेव्हा कला म्हणते की काय रे, काय संबंध रे, अगोदर मी उठले मग आंघोळीसाठी मीच अगोदर जाणार. अद्वैत म्हणतो की तू दिवसभर घरात असते, अगोदर मला ऑफिसमध्ये जायचे, मग तू मला आंघोळ करून दे, बाहेर हो. कला म्हणते की अरे चांदेकर, मग सकाळी लवकर उठायचे होते, मग करायची होती आंघोळ, ते काही नाही, अगोदर मी उठलेले आहे ना, मग आंघोळ मीच अगोदर करणार. आणि कला जायला निघते तर अद्वैत म्हणतो की थांब. तेव्हा कला म्हणते की आता काय, आणि एक गोष्ट, मी तुझे काही ऐकून नाही घेणार, अगोदर मीच आंघोळीला जाणार. तेव्हा अद्वैत मुद्दाम एक नाटक करतो आणि कानाला हात लावत म्हणतो की आबांनी हाक मारली. तेव्हा कला म्हणते की आबांनी? आणि नाही रे, काही काय बोलतोस. अद्वैत म्हणतो की अगं हो, तुला ऐकू नाही आले का? क्लिअरली मला ऐकू आले. कला म्हणते की तू अगदी खोटं बोलतोस, आजोबांनी मला हाक नाहीच मारलेली. अद्वैत म्हणतो की ठीक आहे, माझ्यावर विश्वास ठेवायचा असेल तर ठेव, नाही तर नको ठेवू. आबांनी तुला हाक मारली, माझे सांगायचे काम होते, मी तुला सांगितले. तेव्हा कला लगेच बाहेर येते आणि खरंच आबांनी हाक मारली की काय म्हणून कान देऊन ऐकू लागते. तर अद्वैत लगेच पटकनी बाथरूममध्ये घुसतो आणि दरवाजा लावून घेतो. तेव्हा कला म्हणते की चांदेकर खोटारडा, दार उघड, मी तुला नाही सोडणार. तेव्हा अद्वैतला खूप आनंद होतो आणि ते खुश होऊन म्हणतो की मला असे वाटले होते की तू खूप हुशार आहेस, पण नाही, हुशारीची फक्त ॲक्टिंग करते. तेव्हा कला सुद्धा बाहेरून ओरडून म्हणते की मला असे वाटले होते की तू फक्त आगाऊ आहे, पण नाही, तू सुद्धा खोटारडा निघाला. आणि कला म्हणते की आता तर याच्यामुळे आंघोळीला खूप उशीर होणार, त्यामुळे पुढच्या सर्व कामांना आता उशीर होणार. तर इकडे अद्वैत कपडे काढायला लागतो. ह्या अति आगाऊमुळे तर खूप टाइमपास झाला आणि त्या नादात माझा टॉवेल सुद्धा बाहेरच राहिला. मग आता काय करू, हिला जर मागितला तर ही टॉवेल देईन का? आणि तो लगेच कलाला आवाज देऊन म्हणतो की खरं आहे. तर कला रागाने म्हणते की हो मीच खरी आहे आणि तू खोटारडा. तेव्हा अद्वैत म्हणतो की अगं मी तुला खरी नाही म्हटलो, खरे असे म्हटलो, माझा टॉवेल दे, बाहेर बेडवरच राहिला. तेव्हा कला बेडवर तो टॉवेल पाहते आणि अद्वैतला म्हणते की हो राहिला, मग काय करायचे त्याचे? तर अद्वैत म्हणतो की अगं दे ना मग आणून दे ना यार, अम, कशाला टाइमपास करते. तर कला म्हणते की मी का देऊ तुला टॉवेल? तेव्हा कला म्हणते की ठीक आहे, एका अटीवर मी तुला टॉवेल देईल, अगोदर सॉरी म्हण आणि मग तुला टॉवेल मिळेल. अद्वैत म्हणतो की सॉरी आणि कशाबद्दल? तर कला म्हणते की विसरला का, काल माझ्या आईबाबांबद्दल तू काय बोललास ते मी काही सहन करू शकते, पण माझ्या आईबाबांबद्दल जे काही बोलशील ते मी नाही सहन करू शकशील, त्यामुळे तू आता सॉरी बोल, मगच तुला मी टॉवेल देईन. आधीच म्हणतो की मी काही सॉरी नाही म्हणणार, मी काय चुकीचं बोललो, जे मला बरोबर वाटले तेच मी बोललो, उगाच कशाबद्दल मी सॉरी नाही म्हणणार. तेव्हा कला म्हणते की कशाबद्दल नाही, एकतर माझ्या आईबाबांबद्दल असे काहीतरी बोलला आणि तुला सॉरी सुद्धा नाही म्हणायचे, मग मी तुला टॉवेल नाही देणार. तेव्हा अद्वैत विचार करतो की किती कटकट आहे ह्या मुलीची आणि हिला जर सॉरी नाही म्हणलो तर ही मला टॉवेल नाही देणार, एकतर उगाच टाइमपास होतो, उशीर होतो. आणि तो सॉरी म्हणण्यासाठी तयार होतो आणि कलाला म्हणतो की ठीक आहे ऐक, आणि सॉरी बोलतो. झाले ना आता खुश ना, मग दे टॉवेल. तेव्हा कला टॉवेल घेते आणि अद्वैतला दरवाजा उघडायला सांगते. जर अद्वैत दरवाजा उघडतो आणि दे ना टॉवेल, तेव्हा कला मात्र हातातील टॉवेल काही सोडत नसते आणि तुला सॉरी म्हणायचे नव्हते, मग आता असे म्हण की माझी चूक झाली, मी तुझ्या आईवडिलांबद्दल जे काही बोललो ते, मगच मी टॉवेल सोडेल. तेव्हा अद्वैत आणि कलामध्ये टॉवेल हिसका हिसकाईचा खेळ चालू असतो. अद्वैत म्हणतो की टॉवेल सोड, तर कला म्हणते की नाही सोडणार. आणि तेवढे तेथे सरोज येते. सरोज ते सर्व बघून म्हणते की काय चालले तुमचे? तेव्हा अद्वैत टॉवेल घेऊन लगेच बाथरूमचा दरवाजा लावून घेतो आणि त्यांशी त्याला टेन्शन येते की आई आता कशी आली. तेव्हा कलाला सुद्धा काय उत्तर द्यावे ते समजत नाही. तर अद्वैत आतमध्ये विचार करतो की द-, आपले दरवाजामध्ये जे काही चालले होते ते नक्की आईने बघितलेच असणार आणि नक्की तिची मिसअंडरस्टँडिंग झाली असणार. तर कला बाहेर सरोजला म्हणत असते की काहीच नाही सरोज मॅडम आणि अद्वैत, तर तिला काय उत्तर द्यावे ते सुद्धा समजत नाही. तेव्हा सरोज म्हणते की काहीच नाही का, की मला दिसत नाही की मला भास होतात हे सर्व, नेमकं तुमचे काय सुरू होते? तर कला म्हणते की अद्वैत आंघोळीला गेला आणि त्याचा टॉवेल तो बाहेर विसरला म्हणून मी फक्त. तेव्हा सरोज म्हणते की मला सर्व काही कळते, तुझ्यापेक्षा जास्त पावसाळे पाग-, बघितलेले आहेत, तू या रूममध्ये राहते पण याचा गैरफायदा मात्र घेऊ नकोस. तेव्हा कला म्हणते की सरोज मॅडम मी या खोलीमध्ये राहते याचा कधीच मी गैरफायदा नाही घेणार आणि या अगोदर घेतलेला नाही, तुम्ही हवं तर त्याला विचारा, उलट मी त्याच्या खोलीमध्ये राहते याचा त्याला फायदाच झाला असेल. सरोज म्हणते की कसला फायदा? तर कला म्हणते मॅडम त्या दिवशी अ, अद्वैतला जो अस्थमेचा अटॅक आला त्या दिवशी घरात कोणीच नव्हते आणि मी जर स्टोरूममध्ये असते तर त्याला इतका त्रास होतो हे मला कळलेच नसते, पण त्यावेळी मी त्याच्या खोलीमध्ये होते म्हणून मी नेमक्या वेळी त्याला मदत करू शकले, नाहीतर त्या दिवशी काय झाले असते याची मी कल्पना करू शकले नसते. तर सरोज म्हणते की हो, कल्पनाच करू शकली नसती, कोण आहे ग तू त्याची, हेच तर तुला मला म्हणायचे, सतत त्याच्या आयुष्यामध्ये त्याच्या पुढे पुढे करत असते, त्याच्या आयुष्यामध्ये घुसून त्याच्या आयुष्यातील एक महत्त्वाचा भाग तू बनवायला लागली, असे अजिबात तू दाखवू नकोस. एक दिवस तू त्याला मदत केली मग आयुष्यभरासाठी त्या गोष्टीचे तू भांडवल करू नकोस. आणि तेवढ्यात अद्वैत हा आंघोळ करून बाहेर येतो. तर सरोज विचारते की नक्की काय झाले होते, या मुलीने मुद्दामून टॉवेल बाहेर ठेवला होता ना. तेव्हा कला अद्वैतला म्हणते की सांग खरे काय घडले होते ते. तेव्हा अद्वैत कलाकडेच बघत असतो आणि हा भाग इथे संपतो. पुढील भागामध्ये नैना ही अद्वैतच्या ऑफिसमध्ये येते आणि त्याला म्हणते की मी तुला आपल्या लेटेस्ट कलेक्शनमधील नेकलेस मागितला होता. तर अद्वैत म्हणतो की राहुल आहे ना ऑफिसमध्ये, मग त्याच्याकडे माग. तर नैना म्हणते की तू देणार असशील तर मला तसे स्पष्ट सांग, नाहीतर मला आबांकडे तो हार मागावा लागेल. आणि त्याच वेळेस कलासुद्धा ऑफिसकडे आलेली असते आणि ती काही डिझाईन्स ह्या सानिकाला आपल्या फाईलमध्ये देत असते. तेव्हा अद्वैत हे सर्व बघतो आणि कलाला विचारतो की तू तर घरी चालली होतीस, मग परत का आलीस? तेव्हा कला काही उत्तर देत नसते. तर आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.